आपण आता करणार आहोत मर्कटासन. त्याच्यासाठी पाठीवर यायचंय, दोन्ही हात आपल्या खांद्याला समांतर ठेवायचे आणि आपले पाय गुडघ्यामध्ये फोल्ड करायचे आणि गुडघा आणि पायाचे पंजे एकत्रित ठेवून गुडघे लेफ्ट साईडला डाव्या बाजूला जायचं आहे आणि चेहरा उजव्या साईडला घ्यायचा आहे. सुंदर क्रिया आहे अगदी. आणि इथं थांबायचा प्रयत्न करायचा आहे. अर्ध्या मिनिटापासून 1 मिनिट, 2 मिनिट, 3 मिनिट, 5 मिनिटपर्यंत, अगदी 10-10 मिनिटपर्यंत आणि दीर्घ श्वसन चालू ठेवायचं आहे. आपल्याला एवढा वेळ नसल्यामुळे आपण थोडा थोडा वेळ थांबतोय. आता गुडघे उजव्या साईडला घ्यायचे आणि चेहरा राईट साईड डाव्या बाजूला घ्यायचा आहे. गुडघ्यावर गुडघा आणि पंजावर पंजा आणि त्या स्थितीत दीर्घ श्वसन चालू ठेवायचं आहे. जे नवीन असतील त्यांनी प्रथम बघायचं, पाहायचं, 1 दिवस, 2 दिवस, 3 दिवस, किती दिवस लागू द्या, पण बघायचं आणि मग सुरुवात करायची. आता गती देऊन करा. ही क्रिया 10 वेळा, 15 वेळा, 25 वेळा, 50 वेळा, 100 वेळा करायची. बघा सुंदर प्रकारे सर्वजण करतायत. प्रयत्न करायचा आहे गुडघ्यावर गुडघा राहील आणि पंजावर पंजा राहील, पायाच्या पंजावर पंजा, नाहीतर कोणीतरी हाताचा पंजा म्हणतील, गडबड करतील. करा बराबर 10 वेळा, 15 वेळा, 25 वेळा, 50 वेळा, 100 वेळा. जेवढं जास्त आपण करणार आहोत तेवढं आपलं आरोग्य चांगलं राहणार आहे, आपलं पाचन आणि ब्लड सर्क्युलेशन योग्य प्रकारे होणार आहे. कुठल्याही प्रकारचा आजार किंवा कुठल्याही प्रकारची जीवनामध्ये समस्या राहणार नाही, पूर्ण गॅरंटी. आता आपण मर्कटासनची दुसरी पोज करणार आहोत. दोन्ही पायाच्या पंजामध्ये 1.25 फूटचं अंतर घ्यायचं आहे आणि आता गुडघे डाव्या बाजूला न्यायचे आहेत. एका पायाचा पंजा दुसऱ्या पायाचा गुडघा स्पर्श करेल आणि चेहरा उजव्या बाजूला घ्यायचा आहे. खूप सुंदर, बघा सगळे करू शकतात, अगदी सहजपणे करू शकतात. एका पायाचा गुडघा दुसऱ्या पायाचा पंजा स्पर्श करतोय सहजपणे आणि दीर्घ श्वसन चालू ठेवायचं आहे. चेहरा उलट्या बाजूला ठेवायचा आहे. किती सुंदर सगळेजण करतायत, कुणालाही या क्रियेमध्ये फारशी अडचण येत नाहीये. एका पायाचा गुडघा दुसऱ्या पायाचा पंजा स्पर्श करतोय. आता उजव्या बाजूला जायचंय. खूप सुंदर, आज कुणीही चुकीचं केलं नाहीये, खूप आनंद वाटला. आता चेहरा डाव्या बाजूला ठेवायचा आहे, अजून नाही घ्यायचं पुढे, अजून थोडं थांबा, जरा थांबायचं आपल्याला अर्धा मिनिटापासून 5-5, 10-10 मिनिटापर्यंत थांबायचं आहे आणि दीर्घ श्वसन करायचं आहे, पण आपल्याकडे एवढा वेळ नाही. आता स्पीड देऊन करा.
एका पायाचा पंजा दुसऱ्या पायाचा गुडघा स्पर्श करेल. बघा असा. जे नवीन असतील त्यांनी बघायचं पहिल्यांदा आणि मग आरामात करायचं. संपूर्ण शरीराचा, पायाचा, गुडघ्याचा, हिप जॉईंटचा, कमरेचा, पोटाच्या सर्व अंगांचा, हार्ट आणि लंगचा, थायरॉइडचा, डोळ्यांचा संपूर्ण व्यायाम होतोय. थांबूया. आता यानंतर आपण करणार आहोत कंदरासन. टाचा पकडायच्यात आणि श्वास भरत वरती जायचं. आता थोडं गती देऊन करायचं, वर खाली वर खाली वर खाली असं करायचं. समस्या असेल तर घरी थोडं जास्त करा. मर्कटासन,कंद्रासन, पाचन आणि ब्लड सर्क्युलेशन ठीक होणार आहे. पोट साफ करण्यासाठी, साफ होण्यासाठी चोरण ढूंढण्याची गरज नाही आहे, गोळ्या औषधं घ्यायची गरज नाही. विश्राम. आता थोडं रोल करा. पुढे पाठीमागं लेफ्ट राईट रोल करायचं आहे. विश्राम. आता दोन्ही पाय समोर सोडा, दोन्ही पाय सोडा. आता आपण करणार आहोत उत्तान पादासन. फक्त पायाचे पंजे अर्धा फूट वर उचलायचे, उत्तान पादासन. आणि त्याच ठिकाणी आपल्याला थांबायचं आहे. थोडंसं, एवढं नाही घ्यायचं, थोडं अर्धा फूट, अर्धा फूट जमिनीपासून अर्धा फूट घ्या खाली, घ्या खाली, अजून घ्या खाली, हां एवढं अर्धा फूट ठेवलं तरच आपल्याला पोटाच्या स्नायूला ताण पडणार आहे. आपण पूर्ण 90 डिग्री जर घेतलं तर आपल्याला ताणच पडणार नाही आहे.
खूप सुंदर. खाली या, परत श्वास भरत वरती या. थोडंसं थांबायचं आहे तिथे आणि अर्धा फुटाच्या वर नाही जायचं. आपल्याला आपल्या पायाची बोटं दिसली नाही पाहिजेत. आपल्याला डोळ्याने पायाची बोटं आपल्याला दिसता कामा नयेत, एवढे फक्त पाय उचलायचे. सुंदर. विश्राम. आता यानंतर नौकासन. दोन्ही पंजे मांडीवर ठेवा आणि दोन्ही साईडनं उठायचे. श्वास भरत वरती. खूप सुंदर. आता इथे आपल्याला अर्ध्या मिनिटापासून 1, 2, 3, 5, 10 मिनिटापर्यंत थांबायचे, ते शक्य नाही. आपण थोडा वेळ थांबूया. बघा, विश्राम. चला आता आपण उठावर यायचे. मकरासन. पायाचे हाताचे कोपरे जोडलेले पाहिजेत. विश्राम. पंजावर पंजा, त्याच्यावर हनवटी ठेवायचे. विश्राम. यानंतर भुजंगासन. पंजे छातीच्या दोन्ही साईडला, हनवटी जमीन पर आणि श्वास भरत वरती उचलायचा आहे, वरती उठायचं आहे नाभीपर्यंत, दृष्टी आकाशाकडे. थोडं थांबायचा प्रयत्न करायचा आहे. दीर्घ श्वसन चालू ठेवायचं आहे. आता गती देऊन करा. जीवनभर कधी कधी कमरेचा त्रास होणार नाही, कंबरदुखीचा त्रास होणार नाही, पाठदुखीचा त्रास होणार नाही, स्पायनल कॉर्डच्या कार्यामध्ये काही गडबड होणार नाही, स्लीप डिस्कची समस्या येणार नाही, सॅटिका पेनची समस्या येणार नाही, पाचन ठीक राहील, पोट साफ होण्यासाठी चूर्ण घ्यायची गरज नाही. आणि जर जास्तच प्रॉब्लेम असेल तर शुद्धी चूर्ण मिळतं पतंजलीचं, शुद्धी चूर्ण, ते सकाळी उठल्याबरोबर घ्यायचं. सकाळी उठल्याबरोबर कोमट पाण्याबरोबर शुद्धी चूर्ण घ्यायचं. विश्राम.
आता पूर्ण भुजंगासन. श्वास भरत वरती, कोणी कोपरे सरळ होतील आता आणि दृष्टी आकाशाकडे. थोडं थांबायचा प्रयत्न करायचा आहे. प्रयत्न करायचा आपले कोपरे सरळ होतील. दीर्घ श्वसन घ्यायचं. आपल्या पोटाच्या स्नायूंना पूर्ण ताण द्यायचा आहे. आता गती देऊन करायची. विश्राम. यानंतर धनुरासन. श्वास भरत वरती. विश्राम. ओम.